हॅलो, नमस्कार. Sharad fulkar ओरिजिनल एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. सर्वांसाठी महत्त्वाची जाहिरात आणि विशेष म्हणजे ही जाहिरात जवळपास शंभर ते दीडशेच्या जवळपास इथे पदसंख्या भरावायची आहे. मित्रांनो, यासाठी तुम्ही तयार राहा, इंटरव्ह्यूला तयार राहा आणि यासाठी तुम्ही अर्ज पण करू शकता. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. मित्रांनो, परत तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या व्हिडिओला एक लाईक तुम्ही द्यायला विसरू नका. ही जाहिरात तुमच्या सर्वांच्या भल्यासाठी. पहा, खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाची जाहिरात आहे. हुतात्मा राजगुरू महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय. ओके, महाविद्यालय, वरिष्ठ महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, तीन या, या ठिकाणी तीनही शाळेंचा उल्लेख आहे, तीनही महाविद्यालयाचा उल्लेख आहे. व श्री सिंगेश्वर विद्यालय, कुळे बुजुर्ग, राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा Pune, four one zero five zero five, दोन हजार चोवीस ते पंचवीसकरिता पाहिजेत. वॉक इन इंटरव्ह्यू या ठिकाणी त्यांनी सरळ सांगितलं की वॉक इन इंटरव्ह्यू आहे. खेड तालुका शिक्षण मंडळामार्फत चालवे चालविल्या जात असलेल्या हुतात्मा राजगुरू महाविद्यालयाच्या कनिष्ठ व वरिष्ठ महा म्हणजे कनिष्ठ व वरिष्ठ विभागामध्ये तसेच श्री सिंगेश्वर विद्यालय, कुळे बुजुर्ग या माध्यमिक विद्यालयामध्ये किंवा विभागामध्ये विना अनुदानित पूर्णवेळ, अर्धवेळ, तासिका तत्वावर, रजा मुदत, लमसम तत्वावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हंगामी तात्पुरत्या स्वरूपाच्या नेमणुका शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते पंचवीससाठी प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे करावयाच्या असून त्याची मुलाखतीची तारीख यानुसार आवश्यक शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र अर्जासह सकाळी ठीक दहा वाजता उपस्थित राहावे. कोणत्याही प्रकारचा प्रवास भत्ता किंवा प्रवास खर्च दिला जाणार नाही. ओके, अशा अशा प्रकारच्या जाहिरात. जाहिरात मोठी आहे, वाचा तुम्ही, लक्षात घ्या. एक आहे पहिली बी सी एससाठी जाहिरात आहे, सहा पदसंख्या आहे, सत्तावीस चार दोन हजार चोवीसला मुलाखत आहे आणि शैक्षणिक पात्रता सांगितली M S C, SET NET, P H D. दुसरी जागा आहे इलेक्ट्रॉनिक्स सायन्ससाठी, यासाठी तीन पदे, सत्तावीस तारखेलाच जाहिरात म्हणजे मुलाखत आहे, सत्तावीस एप्रिल चोवीसला M S C, SET NET, P H D. तिसरा आहे बी सी एसाठी सात पदसंख्या, सत्तावीस चार दोन हजार चोवीसची मुलाखत, एम सी ए किंवा M C S, NET SET, P H D education मागितलं. चौथे आहे पदार्थ विज्ञानासाठी एक फुल टाईम, एक पार्ट टाईम, दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, M S C, NET SET, P H D मागितली. रसायनशास्त्रासाठी मागितली एक जागा आहे, सत्तावीस एप्रिलची मुलाखत, शैक्षणिक पात्रता M S C, SET NET, P H D. नंतर आहे वनस्पतीशास्त्रासाठी तीन पदे आहेत, सत्तावीस एप्रिलची मुलाखत आहे, M S C, NET SET, P H डीसाठी क्वालिफिकेशन मागितलं या ठिकाणी. नंतर सातवी जागा आहे ते प्राणीशास्त्रासाठी चार पदे, सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसची मुलाखत आहे, M S C, SET NET, P H D qualification मागितलं. आठवी जागा आहे गणितासाठी तीन तीन पदे आहेत. सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला M S C SET NET P H D qualification मागितलं. नंतर संख्याशास्त्र आहे. संख्याशास्त्र या विषयासाठी एक पद सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला M S C SET NET P H D qualification मागितलं. नंतर आहे वाणिज्यसाठी म्हणजे कॉमर्ससाठी बारा पदे आहेत. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला याची मुलाखत आहे. इथून लागल्या सव्वीस एप्रिलसाठी मुलाखती. सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत, M Com SET NET P H D मागितलं. इंग्रजीसाठी चार पदे आहेत, यासाठी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, M A NET SET English. Okay. नंतर अर्थशास्त्रासाठी चार पदे आहे, सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, M A English NET SET P H D मागितलं. मराठीसाठी सुद्धा एक पद आहे, सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, M A NET SET P H D मागितलं. पर्यावरण शास्त्र भूगोल या विषयासाठी दोन पदे आहे, सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला एम ए किंवा एम एस सी, भूगोलसाठी एम एस सी पण असते, नेट सेट पी एच D मागितलं. बी बी एसाठी पाच पदे आहे, एकंदरीत सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला एम बी ए किंवा M Com NET SET P H D असे क्वालिफिकेशन मागितले. नंतर बघा या ठिकाणी परत सांगतो, श्री सिंगेश्वर विद्यालय, ओके, हे जागा झाल्या वरिष्ठ विभागाच्या. आता श्री सिंगेश्वर विद्यालय कुडे विद्यालयासाठी जागा पण मागितली या ठिकाणी पहा. इंग्रजी विषयासाठी आहे एक जागा, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, बी ए बी एड शिक्षण पाहिजे. विज्ञानसाठी म्हणजे सायन्ससाठी एक पद आहे, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला याची मुलाखत आहे, B S C B Ed शिक्षण मागितलं. समाजशास्त्रासाठी एक पद आहे, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला याची मुलाखत आहे, बी ए बी एड किंवा बी पी एड असं त्याने क्वालिफिकेशन मागितलं. नंतर आहे प्रयोगशाळा, हे प्रशासकीय प्रशासकीय विभागासाठी मागितलं आहे. प्रयोगशाळा सहाय्यक एक पद तीस एप्रिल दोन हजार चोवीसला याची मुलाखत आहे, बी एस सी शिक्षण पाहिजे. दुसरं कनिष्ठ लिपिक कार्यालयासाठी व ग्रंथालयासाठी सात पदे तीस एप्रिल दोन हजार चोवीसला याची मुलाखत आहे. कोणत्याही शाखेचे पदवी व M S C I T व मराठी इंग्रजीचे टायपिंगचं ज्ञान असायला पाहिजे. तिसरी प अनुक्रमांकानुसार संगणक प्रयोगशाळा सहाय्यक आहे, चार पदे तीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, बी सी एस किंवा बी एस ए असं स्वा त्यांनी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे. नंतर आहे सिक्युरिटी गार्डसाठी तीन पदे तीस एप्रिल दोन हजार चोवीसला इयत्ता नववी पास असं त्यांचं शिक्षण मागितलं त्यांनी. नंतर मागितलं या ठिकाणी शिक्षण सेवक किंवा सेवक प्रपरिचर प्रपरिचर याच्या पंधरा जागा आहे, पंधरा जागा नववी पाससाठी तीस एप्रिल दोन हजार चोवीसला याची मुलाखत आहे. सहावा पॉईंट आहे विद्यार्थी ग्राहक भांडारासाठी कनिष्ठ लिपिक, ओके, एक पद आहे तीस एप्रिल दोन हजार चोवीसला कोणत्याही शाखेचे पदवी व M S C I T व मराठी टायपिंग किंवा इंग्रजी टायपिंग असणे आवश्यक, दोन्ही टायपिंग असणे. रेक्टर आहे म्हणजे मुलींच्या वसतिगृहासाठी रेक्टर पाहिजे, एक पद आहे तीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, कोणत्याही शाखेचे पदवी व तत्सम पदाचा अनुभव असलेला प्राधान्य. नंतर त्यांनी कनिष्ठ विभागासाठी माहिती मागितली, यासाठी कसे आहे बघा, वाणिज्य यासाठी दोन विषयास म्हणजे दोन पदे पाहिजेत, सहा दोन शाखांसाठी दोन इंग्रजी माध्यमांसाठी पदसंख्या सहा आहे. एकोणतीस चार दोन हजार चोवीसला मुलाखत आहे. एम कॉम बी एड मागितला. इंग्रजीसाठी मागितलं एक फुल टाईम, एक पार्ट टाईम. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे. एम ए बी एड शिक्षण मागितलं. तिसरी जागा आहे मराठीसाठी एक फुल टाईम, एक पार्ट टाईम. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे. शिक्षण आहे M A B Ed in English. पदार्थ विज्ञानासाठी तीन पदे आहेत. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला याची मुलाखत आहे. M S C B Ed मागितलं शिक्षण. रसायनशास्त्रासाठी चार पदे, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत, M S C B Ed शिक्षण मागितलं. परत जीवशास्त्रासाठी दोन पदे मागितले, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला M S C B Ed मागितलं. गणितासाठी सहा पदे मागितले, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला M S C B Ed मागितलं. पर्यावरण शा शास्त्रासाठी एक पद आहे, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, एम ए किंवा M S C B Ed शिक्षण मागितलं. भूगोलसाठी दोन पदे आहे, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, एम ए किंवा M S C B Ed शिक्षण मागितलं. अर्थशास्त्रासाठी एकच पद मागितलं, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, एम ए बी एड अर्थशास्त्रामध्ये पाहिजे. कम्प्युटर सायन्ससाठी दोन पदे आहेत, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला एम सी एस किंवा एम सी उत्तीर्ण कॅन्डिडेट पाहिजे. मार्केटिंग व सेल्समॅनशिपसाठी दोन पदे आहेत, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत, एम कॉम बी एड मागितला. माहिती तंत्रज्ञानासाठी दोन पदे, एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला एम एस सी किंवा एम सी एस किंवा एम सी ए शिक्षण मागितला. शारीरिक शिक्षण संचालकाचं एक पद आहे या ठिकाणी आणि विशेष म्हणजे एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, एम ए, एम कॉम किंवा M S C B P Ed मस्त शिक्षण असायला पाहिजे. नंतर पदव्युत्तर विभाग आहे, म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएटसाठी त्यांनी शिक्षण मागितलं. यासाठी काय काय आहे, तर यासाठी पोस्ट ग्रॅज्युएटसाठी डिप्लोमा जे आहे, सॉरी, पोस्ट ग्रॅज्युएटसाठी जे विषय आहे ते खालीलप्रमाणे आहे बघा. एम ए इंग्लि इंग्लिशसाठी एक पद पाहिजे, सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, M A NET SET P H D पाहिजे. एम ए राज्यशास्त्रासाठी एकच पद आहे, सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत, M A NET SET P H D. तिसरं पद आहे एम ए अर्थशास्त्रासाठी एक पद पाहिजे, यासाठी सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, शिक्षण आहे M A NET SET P H D. चौथा आहे एम कॉमसाठी पाहिजे, पाच पदे पाहिजेत. ओके, सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत, M com NET SET P H डीसाठी. नंतर एम एस सी ऑर्गॅनिकसाठी दोन पदे रिक्त आहेत, सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, M S C NET SET P H डीसाठी. आणि सहावा पॉईंट आहे तो एम ए मराठीसाठी एक पद पाहिजे, सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत आहे, M A NET SET P H D पाहिजे. तर अशा प्रकारे ही जाहिरात होती मित्रांनो. ही जाहिरात जी आहे अतिशय महत्त्वाची आहे. अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला ही जाहिरात लोकमत पेपरमध्ये आलेली आहे. यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. माननीय श्री हरिभाऊ सेठ का सांडभोर, मानद सचिव, खेड तालुका सी प्र मंडळ. ओके, दुसरी जागा आहे उपाध्यक्षाची आहे, ती माननीय श्री प्रतापराव टाकळकर आहेत. ओके, खेड तालुका पुणे येथील हे शिक्षण प्रसारक मंडळ आहे आणि अध्यक्ष आहेत माननीय ॲडव्होकेट देवेंद्र सा बुट्टे पाटील. तर मित्रांनो, ही अशी अनेक पदांसाठी जाहिरात आहे, यासाठी तुम्ही पटकन अप्लाय करा, कारण अशी जाहिरात पुन्हा येणे नाही. यासाठी तुम्ही प्रयत्न केलाच पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात मोठी जरी झाली असेल तरी माफ करा, पण तुम्ही यासाठी अर्ज करा. भेटूया एका जबरदस्त अशाच नवीन जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.